नमस्कार मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक या पदाची कागदपत्र पडताळणी पार पडलेली आहे. त्यानंतर आपल्याला प्रतीक्षा आहे ती म्हणजे आपली पात्र आणि अपात्र विद्यार्थ्यांची यादी कधीपर्यंत लागणार आहे. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला आपण दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये आपण एक कॉल रेकॉर्डिंग टाकलेली आहे. त्यामधील माहितीनुसार आपल्याला दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीसच्या अगोदर आपली bmc कार्यकारी सहाय्यक पदासाठी पात्र आणि अपात्र उमेदवारांची यादी बघायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण या वेबसाईटवर व्हिजिट करू शकता. या ठिकाणी आपल्याला पात्र आणि अपात्र विद्यार्थ्यांची यादी डाउनलोड करा असे ऑप्शन दिलेले आहे. हे आपल्याला लवकरच सुरू होणार आहे, म्हणजे चार जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला हे बटन या ठिकाणी आपण पी डी एफ डाउनलोड करू शकता. असेच माहितीपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा. धन्यवाद.